आके, नवीन मित्र आले गावाकडून, आजपासून आपल्या रूमवर राहणार आहे. ये.
नमस्कार. झाली बाबा एकदाची आंघोळ.
ओय, इकडे.
काय आलं?
अरे तू अंगाला साबण लावले का साबणाला अख्खं अंग लावलंय हा?
काय आलं?
अरे हे काय आहे, हा? अरे अख्खं लगचं वॅक्स करून टाकलं ना तू. अशा आंघोळ असते का? आणि ह्यो चिखल काय लागला गावाकडून?
नाही, चिखल नाहीये.
मग?
तो माझ्या अंगाचा मळ आहे.
मग
हा.
एवढा मग?
हा, एवढाच निघलाय.
अरे मग
हा.
सोने, याला इथून पहिल्यांदा ढळ माना. यांनी मळ असा असा फळ दिलं का आपल्याला जागा दिलेला?
अरे आके, दुष्काळी भागातून आलेले आहे, त्यांच्या इथं पाणी नाही आंघोळीला त्यांना.
अरे पण तू जन्मापासून कधी आंघोळ केली होती का नाही?
नाही.
नाही? अरे एखादं डुक्कर गाठरी जरी लोळला ना त्याची एवढी घाण नाही निघणार तेवढी तू मळ निघला इथं. आणि हे टॉवेल कोणाचा आहे?
ते इथं लटकावलेला तोच घातला.
माझा टॉवेल दे.
अरे त्यांच्या भागात अंडर पॅन्टी नाही घाली.
अरे त्यांच्या भागात का पाण्याचा दुष्काळ आहे का? अंडरपॅन्टचा पण दुष्काळ आहे. माझा टॉवेल दे.
अरे एवढी घाण होणार आहे का तुझी टावेल देणं सोडून?
अरे बाबा, त्यांनी आंघोळ कितक्या दिवसांनी केली? अरे गाड किती दिवसांनी धुतली असं काय माहिती?